आणि दोन हजार एकोणीसला तुम्ही सगळ्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. आणि मग हे सगळं करत असताना गावातल्या बऱ्याचशा अडचणी होत्या, त्या अडचणी सोडवण्यामध्ये आपण कुठेही कमी पडलो नाही. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आदरणीय स्वामीजींचा आशीर्वाद हा आपल्या गावावर राहिलेलाच आहे. एक वेगळं खऱ्या अर्थानं गावाची ओळख निर्माण झालेली आहे. मग कणेरीवाडी असेल, कणेरी असेल आणि कणेरी मठ असेल, या माध्यमातून गावाचे नाव आज या राज्य पातळीवर आणि देश पातळीवर गेलेलं आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये खोतसाहेब माझी जबाबदारी वाढलेली आहे. एक पर्यटन स्थळ म्हणून आपल्या या भागामध्ये बघितलं जातं. आज राज्यामधून विविध घटक या ठिकाणी कोल्हापूरला येतात आणि आपल्या भागातून त्या ठिकाणी जातात आणि गावाचं वैशिष्ट्य या ठिकाणी सगळ्यांना माहीत झालेलं आहे. त्यामुळं कदाचित तुम्ही मगाशी जे उल्लेख केला, एक कोटीहून जास्त जरी निधी लागला तरी ऋतुराज पाटीलची द्यायची तयारी त्या ठिकाणी असणार आहे. कारण कारण आपल्या गावानं नेहमीच आदरणीय बंटी साहेब असतील, आम्ही असेल, आम्हा सगळ्यांना तळ आता फोडावं आणि जपायचं काम केलं. आज या राज्यामध्ये चाललेली परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज या राज्यामध्ये एका बाजूला आपल्या सगळ्यांना एक योजनेच्या माध्यमातून गुंतवून ठेवायचं काम चालू आहे, पण दुसऱ्या बाजूला दिवाळी आज या ठिकाणी महाग झाली आहे. मला वाटत नाही कुठली कोणी मला त्या ठिकाणी उल्लेख केला असेल की दिवाळी स्वस्त झाली. मी प्रत्येक ठिकाणी गेलो, मी माता भगिनीला म्हणलं दिवाळी स्वस्त झाली, तर ते म्हणले महाग झाले म्हणतात. म्हणजे एक सगळ्यांच्या मनामध्ये एक हे खरं आहे की एका बाजूला तुम्ही योजना चालू करा, योजना चालू केल्याबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही, तुम्ही योजना चालू केली पाहिजे, माता भगिनीला आधार दिला पाहिजे, पण तुम्हाला खासदारकी यायच्या आधी कधी आमची आठवण आली नाही. जेव्हा एकतीस खासदार निवडून आले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्या पायाखालची वाळू घसरा लागली आहे आणि मग आपण कुठेतरी काही निर्णय घेतले पाहिजेत. पण आज मला वाटते आपली जनता ही सुज्ञ आहे, सगळ्या जनतेला या ठिकाणी माहिती आहे की कशा पद्धतीनं या राज्यामध्ये चाललेलं राजकारण आहे. या अडीच वर्षामध्ये तुम्ही जे मगाशी उल्लेख केलाय खरा आहे की या पुढची मंडळींना दुसरं काय उद्देश नाही, पुढच्या मंडळींना दुसरं काय या ठिकाणी लक्षात येत नाही, त्यांना दुसरं काय माहीत नसल्यामुळं पक्ष चोरायचं काम या ठिकाणी करतात. एका बाजूला आमच्या माता भगिनीला योजना चालू करून दिली, तर दुसऱ्या बाजूला महागाईचा बोजा देखील त्यांच्या डोक्यावर घातलेला आहे, हे आपण कधीही त्या ठिकाणी विसरत नाही. आज सगळा दर, मग स्टॅम्पचा दर असेल, तेलाचा दर असेल, खोबऱ्याचा दर असेल, आज खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे, याची जाणीव आपल्या सगळ्यांना आहे. एका बाजूला आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे बदलापूर सारखं प्रकरण या ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये घडलं आणि त्यामध्ये आज एखादी भगिनी त्याच्या मुलीचं अत्याचार झाला आणि त्याच्यावर कंप्लेंट द्यायला त्या पोलीस स्टेशनमध्ये चौदा तास त्या भगिनीला बसावं लागलं. मग आज या चाललेली परिस्थितीवर ही सरकार उत्तर का देत नाही? दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये पुतळा पडला, त्याच्याबद्दल त्या ठिकाणी बोलत नाही. अशा अनेक घटना या राज्यामध्ये घडतात, पण त्याच्याबद्दल काही त्या ठिकाणी सरकार बोलत नाही. हे दुर्दैवानं आपल्या या ठिकाणी परिस्थिती मिळते. आणि मग ही जी काही परिस्थिती आहे ही येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण बदलली पाहिजे. हा विचार ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रत्येकाच्या मनामध्ये रुचायचं काम सुरू आहे, आपण त्या पद्धतीनं पुढे घेऊन जाणं हे अत्यंत गरजेचं आहे.